बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र आता प्रसारित करीत आहोत.
सरोवराची वनकुटी व्ह्यू पॉईंटवरून पाहणी केली. यावेळी त्यांनी लोणार सरोवराविषयी माहिती जाणून घेतली. पाहणी करताना मुख्यमंत्री म्हणाले की लोणार सरोवरात जैवविविधता विकसित झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी विकास करताना नेमका कोणत्या पद्धतीनं करावा याचा विचार एकत्रितरित्या करण्यात यावा. या ठिकाणची वनसंपदा धोक्यात येऊ नये यासाठी मर्यादेतच प्रवेश ठेवावा. महावितरणच्या कोरोना काळातील वाढीव वीज बिलाविरोधात भाजपाच्या वतीनं 5 फेब्रुवारीला जिल्ह्यातील बुलढाणा, खामगाव तसंच मलकापूरसह सर्व ठिकाणी महावितरण कार्यालयाला टाळं लावून आंदोलन करण्यात आलं. महावितरणनं कोरोना काळात वीज बिलासंदर्भात 75 लाख ग्राहकांना नोटीस बजावली. त्यामुळे 4 कोटी ग्राहक अंधारात आहेत. कृषी ग्राहकही त्रस्त आहेत. अनुसूचित जाती जमाती आणि नवबौद्ध घटकातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्याचं जीवनमान उंचावण्यासाठी राज्यामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये यावर्षी राज्य शासनाच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्याकरिता 19 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांना नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार इत्यादीसह अनेक योजनांचा यात समावेश करण्यात आला असून लवकरच हा निधी जिल्ह्याला प्राप्त होणार आहे. जिल्ह्यात 526 ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडणुका पार पडल्या. यापूर्वी 9 फेब्रुवारी रोजी 165, 10 फेब्रुवारीला 173, 11 फेब्रुवारीला 188 सरपंच पदाच्या निवडणुका गावामध्ये घेण्यात आल्या. जिल्ह्यातील चिखली, मोताळा आणि शेगाव तालुक्यात बर्ड फ्लूची लागण झाली. मात्र पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी घाबरून न जाण्याचं आवाहन केलं आहे. चिखली तालुक्यातील भानखेड, मोताळा तालुक्यातील ग्राम सारोळापीर येथील आणि शेगाव तालुक्यातील भोलपुरा येथील कुक्कुट पक्षी 8 दिवसांपूर्वी मृत आढळून आले होते. त्यांचा अहवाल भोपाळ इथल्या प्रयोगशाळेतून बर्ड फ्लू सकारात्मक आल्याची माहिती प्राप्त झाली असून या संसर्ग केंद्रापासून 1 किमी परिसर बाधित क्षेत्र म्हणून तर 2 किलोमीटर परिसर निगराणी क्षेत्र म्हणून घोषित केल्याची मार्गदर्शक सूचना जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांनी केली आहे. जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत असून याकरिता जिल्हा प्रशासनानं ठोस उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. संपूर्ण जिल्ह्यातील कोरोना रुग्णांचा आकडा 14,000च्या पार गेला असून आतापर्यंत कोरोनामुळे जवळपास 175 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. विवेकानंद नगर तालुका मेहकर इथल्या शुकदास महाराज आश्रमात विवेकानंद जयंती महोत्सव कोविड-19 आजाराच्या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रीय हरित लवाद नवी दिल्ली यांनी दिनांक 22 जानेवारी 2019च्या आदेशान्वये एक्झॉटिक मागूर क्लॉरियस गॅरिपिनस माशावर पूर्णतः बंदी घातली आहे. त्यामुळे एक्झॉटिक मागूर क्लॅरियस गॅरिपिनस मासळीचे साठे जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली नष्ट करण्याचे न्यायालयाचे आदेश आहेत. त्या आदेशाची बुलढाणा जिल्ह्यात यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यात येत असून त्या दृष्टीनं काम सुरू आहे.
जिल्ह्यातील प्रस्तावित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रस्तावाला आरोग्य विभागातर्फे मान्यता दिली जाणार आहे. बऱ्याच कालावधीपासून रखडलेल्या बुलढाण्यातील या वैद्यकीय महाविद्यालयाच्या स्थापनेच्या प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण पहिला टप्पा मार्गी लागला असून दुसरीकडे बुलढाण्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी जवळपास 450 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. कोरोनापासून बचाव करण्याकरिता ग्रामीण भागामध्ये माहिती जनसंपर्क महासंचालनालयाचे जिल्हा माहिती कार्यालय बुलढाणा तसंच साई नयन क्रीडा बहुउद्देशीय संस्था घारोड यांच्या संयुक्त विद्यमानं शेगाव तालुक्यातील सवर्णा, लासुरा, गौलखेड, पहुरपूर्णा, आळसना, मनसगाव, माटरगाव, जलंब, पहुरजिरा, भास्तन इत्यादी गावांमध्ये 23 जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत कोविड-19 आजाराबाबत विविध उपाययोजना घ्यावयाची खबरदारी याबाबत जनजागृती तसंच शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची प्रचार प्रसिद्धी लोककलेच्या माध्यमातून करण्यात आली. राज्य परिवहन महामंडळातर्फे जिल्ह्याकरिता लोकाभिमुख पर्यटन सेवा दिनांक 7 फेब्रुवारी 2021 पासून सुरू करण्यात आली आहे. पर्यटन सेवा विशेष बस दर रविवारी सुरू राहणार असून ही बस बुलढाणा ते वेरूळ लेणी मार्ग जाळीचा देव अजिंठा लेणी अशी राहणार आहे. जिल्ह्यात बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत एक मोठा आणि 5 लघु पाटबंधारे प्रकल्पांची कामं सुरू आहेत. या निर्माणाधीन प्रकल्पांना जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न राहणार असून हे प्रकल्प यंत्रणेनं गतीनं पूर्ण करावेत अशा सूचना जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी दिल्या. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी सदैव तत्पर राहावं असं आवाहन पालकमंत्री डॉ. राजेंद्र शिंगणे यांनी केलं आहे.
श्रोतेहो, आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे, निवेदिका वीणा डोंगरवार. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रानं प्रसारित केला.